आज सोमवारी गौरी पूजन असं करा, या पद्धतीने करा तर तुमच्या घरामध्ये धन दौलत आणि लक्ष्मी सगळं काही येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाओ हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एक सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवशी केले जाणार आहे ज्येष्ठ गौरीचे पूजन. गणेश चतुर्थी नंतर तीन दिवसानंतर ज्येष्ठ गौरीचे आगमन होते. एकतीस ऑगस्टला म्हणजे आज रविवारी ज्येष्ठ गौरीचे आगमन जे आहे तर ते होणार आहे आणि एक सप्टेंबरला सोमवारी या दिवशी तर दिवशी ज्येष्ठ गौरीचं पूजन केलं जाणार आहे. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचे विशेष पूजन केले जाते आणि ज्येष्ठ गौरीचे पूजन हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि पारंपरिक सण आहे. हा सण एकूण एकूण तीन दिवसाचा असून यामध्ये माता गौरीचे स्वागत, पूजा आणि विसर्जन मोठ्या भक्तिभावाने केले जाते. गौरी पूजनाला धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. गौरी हे साक्षात देवी पार्वती आणि महाशक्तीचे रूप मानले जाते. या पूजनामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येत असते. या ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबा आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी व्रत देखील करतात असतात. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ गौरी पूजन हा एक दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी गौरी पूजनाच्या सोबतच काही प्रभावी उपाय से सुद्धा सेवा सुद्धा करा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार ज्येष्ठ गौरी पूजन अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. रात्री आयुष्यात सोनं होऊन सोन्यासारखे दिवस येतील. पुढील तेहतीस वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सोबतच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या तुम्ही व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. अपलोड करेल तर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि फक्त एक व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये तुम्ही मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्या उद्या ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे आज सोमवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधी करू शकता. गौरी गौरी पूजनाला धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गौरी हे साक्षात देवी पार्वतीचा अवतार आहे आणि ते एक महाशक्तीचे रूप मानले जाते आणि अन्नपूर्णा देवी देखील दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा घरामध्ये पूजा करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते. तसंच आपल्या घरामध्ये अन्न, धान्य, संपत्ती, पैसा याची कमतरता आहे जी आहे तर ती जाणवत नाही. आता जर तुम्ही या घरा घरामध्ये गौरीपूजन केलं जात नसेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असतेच. असं एकही घर नसेल की त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल. म्हणून जर तुम्ही अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण केली तर साक्षात देवी पार्वती म्हणजे माता गौरी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या आयुष्यात नक्की सोन्यासारखे दिवस आणेल. अन्नपूर्णा ही आपल्या हिंदू धर्मातील अन्नाची आणि समृद्धीची देवी मानले जाते, जी जगभरातील लोकांना अन्न
पुरवण्याचं काम करत असते आणि विशेष तिथीवर या देवीची पूजा घरात धनधान्याची कमतरता ही कधीच भासत नाही आणि हे कुटुंब हे सुख समृद्धीने राहत असते. पार्वतीची पार्वतीचे अवतार असलेली अन्नपूर्णा देवी अन्न अर्पण करण्याच्या कृतज्ञ या अन्नाचा आदर करण्याचे प्रतीक मानले जाते. ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण केली तर तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची आणि पैशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे घरात समृद्धी येते असते आणि या दिवशी हा उपाय केल्याने घरात अन्न आणि संपत्ती भरभराट होत असते. तसेच घरात अखंड लक्ष्मीचा वास करत असते. या उपायाने घरात नका सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन सकारात्मक ऊर्जा देखील दूर होत नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होत असते. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत धान्याची कमतरता येत असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा अन्नधान्य जास्त प्रमाणात वाया जात असेल तर घरामध्ये पैसा टिकत टिकत नाही, संपत्ती टिकत नाही, आलेला पैसा कोणकोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल तर सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवाची विविध पूजा करून घ्यायची आहे आणि धूप अगरबत्ती लावून तुम्हाला धूप आणि दीप अगरबत्ती लावून हे वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी दुपारी देखील हा उपाय करू शकता. फक्त उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती हे एका तांबडा तांबडामध्ये घ्यायची आहे आणि अकरा पळी पाण्याने त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवे देव नमः आणखी एकदा सांगते, ओम अन्नपूर्णा देवाय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक तुम्हाला खोलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळदीचे एक स्वस्तिक काढायचे आहे. त्या त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावून त्यावर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ तुम्हाला पाच बोटामध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचा पठण करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ते तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खाद खांद्यापर्यंत तांदूळ येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मातेला हळदी कुंकू लावायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला तीन वेळा अन्नपूर्णाचा स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला म्हणजेच पार्वतीला तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहावी, घरात कधीही अन्नधान्याची संपत्तीची पैशाची कमतरता भासू नये अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर जे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केले आहे त्यातील थोडेसे तांदूळ तुम्हाला काढून चिमण्यांना खाऊ घालायचे आहे. थोडेसे तांदूळ घेऊन आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहे आणि बाकीचे तांदूळ वाचलेले आहे ते तसेच तुम्हाला वाटीमध्ये ठेवायचे आहे. त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि जिथे तुम्ही देवघरामध्ये नेहमीही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता तिथे तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तांदळाचं अर्पण जे आहे ते अन्नपूर्णा मातेला या ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी करायचं आहे. त्यामुळे साक्षात पार्वती ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. काय खाल्लेल्या अन्नातून बाधा देखील होत नाही. त्याचबरोबर जर घरामध्ये पैशाची कायम चणचण भासत असेल आणि आलेला पैसा हा घरात टिकत नसेल किंवा कष्ट करूनही मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला या ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी गौरीला एक नवा झाडू अर्पण करायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी चौकामध्ये टाकून द्यायचा आहे. हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. कुटुंबात सतत वाद विवाद कलेश भांडणे होत असतील तर मग ही भांडणे नवरा बायकोची असेल, आई मुलाची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांची असेल तर सतत वाद होत असतील तर घरामध्ये सुखशांती समृद्धी टिकत नसेल तर तुम्हाला उद्या गौरी आज गौरी पूजनाच्या दिवशी सहा लवंगा घ्यायच्या आहे. ज्याला फूल असतील अशा अखंड सहा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पाच भीमसेनी काप कापराच्या वेड्या घेऊन किंवा साधा कापूर घ्यायचा आहे आणि सहा लवंगा आणि पाच कापराच्या वड्या या आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि कुटुंबामध्ये जे काही वाद आहेत, जे कलेश आहे, अडचणी आहे तर त्या दूर होत असतात. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आज सोमवार आहे तर तुम्ही सोमवारी सायंकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. तसेच जर तुमचं सतत आर्थिक नुकसान होत असेल, उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय चालत नसेल किंवा तुम्ही जे काही व्यवसाय करता त्यामध्ये अडचण येत असतील तर तुम्हाला उद्या आज ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी गौरीला निळे कनेरचे फूल अर्पण करायचे आहे. तसेच तुम्ही एखादी नोकरी करत असाल, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत मिळत नाही किंवा मनासारखी कोणतीही नोकरी तुम्हाला मिळत नसेल किंवा जिथे तुम्ही नोकरी करत आहे तिथे काही समस्या सुरू असतील तर बॉसमध्ये तुमच्यामध्ये काही अडचणी असतील तर सोमवारी ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी गौरी मातेला दोन लवंगा अर्पण करायच्या आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्या दोन लवंगा उचलून घेऊन तुम्हाला ऑफिसमधील ड्रायरमध्ये ड्रायरमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर नोकरी संबंधित ज्या काही समस्या असतील त्या दूर होत असतात. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल आणि कोणत्याही कामामध्ये कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुमच्या घरात अनुसूचित घटना घडत असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत संकट अडचणी येत असतील तर कोणती इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल तर उद्या गौरी पूजनाच्या दिवशी तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे आणि त्या लवंगामध्ये तुम्हाला पाच ज्या अखंड अख्ख्या फुलाच्या लवंगा असतील त्या खोचायच्या आहेत आणि खोचताना त्या लवंगाचं फूल हे वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने तुम्हाला पाच लवंगा त्या लिंबामध्ये खोचून घ्यायच्या आहेत. आणि हे लिंबू तुम्हाला स्वतःवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो तर त्याच दिशेने तुम्हाला ते लिंबू जे आहे ते स्वतःवरून सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे, उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्येष्ठ गौरीला अर्पण करायचं आहे आणि तुमच्या आयुष्यातील त्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडण होत असेल, अजिबात पटत नसेल तर कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होत असेल, वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर तुम्हाला पती आणि पत्नीचे शिवमंदिरामध्ये जाऊन माता गौरीला नारळ अर्पण करायचे आहे. माता गौरी म्हणजे एक माता पार्वतीचा अवतार आहे आणि म्हणतात की या दिवशी तुम्हाला शिव मंदिरामध्ये जाऊन माता गौरीला एक नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्याला होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुमचा छोटासा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा तुमचा उद्योग व्यवसाय यशस्वी होण्यात तुम्हाला तुम्हाला आज गौरी पूजनाच्या दिवशी अकरा बदाम घ्यायचे आहे आणि हे बदाम तुम्हाला सर्वप्रथम गौरीला अर्पण करून तुमचा व्यापार चांगला चालण्यासाठी, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. करून ते अकरा बदाम तुम्हाला उचलून घ्यायचे आहे आणि तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जी पण लोक काम करतात त्यांना प्रसाद म्हणून तुम्हाला खाऊ घालायचे आहे. तर हा उपाय केल्याने देखील आपला व्यवसाय जो आहे तो यशस्वी होतो आणि त्यामध्ये वृद्धी होते. तसेच तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल असेल आणि त्या मुलांना अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा अभ्यास करूनही त्यांच्या लग्ना लक्षात बसत नसेल तर मुलांच्या आयुष्यामध्ये सतत संकट अडथळा येत असतील तर तुम्हाला ज्या गोष्टी गौरी पूजनाच्या दिवशी ज्येष्ठ गौरीला एक तेजपान म्हणजे तमालपत्र अर्पण करून मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर ते पान उचलून मुलांच्या सॅगमध्ये ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे असे त्यांच्या बॅगमध्ये ठेवायचे आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्हाला सोमवारच्या दिवशी आज करायचे आहे, दिवशी तुम्हाला करायचे आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.